ठाणे महानगरपालिकेचा पुढील लोकशाही दिन २ सप्टेंबर २०२४ रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी सप्टेंबर महिन्याच्या लोकशाही दिनाच्या १५ दिवस आधीच म्हणजेच १९ ऑगस्टपूर्वी त्यांचे अर्ज महापालिका भवन, नागरी सुविधा केंद्र येथे सादर करावे. हे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत एक प्रपत्र सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र १ ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रक प्रसुधा CR त्याचबरोबर २६ सप्टेंबर २०१२ नुसार डिसेंबर २०१२ पासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदने न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाहीच्या दिनाच्या १५ दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक असल्याचा आदेश काढण्यात आला आहे. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केलेली आहेत, तसेच ज्या निवेदनावरती एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही, अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे.